त्याचं सांडपाणी सुद्धा या पाण्यात येतं आणि आपण बघितलं तर किती pH आहे आता जरा करून दाखवाल आम्हाला.
आता हा pH paper आहे.
काय मासेच मासे देत.
तुमचा चेहरा आहे त्याच्यात सावली.
असू शकतो. काठावरती pH ते मान्य करत नाही.
बस इथे इकडे अलीकडे तुम्ही इथे या, आम्ही नाही पाणी तिकडे या.
अहो, इथं उभे राहा ना वरती. तुम्ही इथं राहा.
साईडला होतो, व्हायच बाजूला. अंशू चल तू बाजूला.
तुम्ही TDS करून दाखवाल, TDS metre काढा.
सर तुम्ही पाणी जोडून आणा.
जगत नाही आहे. आता सध्या वन्यजीव विभागाने ते मान्य केलेलं आहे. त्यांनी ते माशांची टेस्टिंगसाठी लॅबमध्ये पाठवलेली आहे. असे असताना जिल्हा प्रशासन आणि वन्यजीव यांच्या समन्वय नाही आहे का?
आपण नाही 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 नाही, तसा नाही आहे विषय, तसा कोणताही काहीही नाही. आपण लक्षात घ्यायला पाहिजे, सरोवराची जर का हिस्ट्री जर का बघितली, गॅझेट जर का काढून बघितले, अनेक रिसर्च पेपर वेबसाईटला देखील आहेत, ते जर का काढून बघितलं तर आम्ही मगाशी देखील सांगितलं, वेगवेगळ्या सीझनमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं शास्त्रज्ञ त्याचं आणि आपलं GSDA देखील आपण पाण्याची चाचणी करतो. त्याच्यामध्ये pH level जी आहे, आजची pH, पावसाळ्यानंतरची pH level आणि उन्हाळ्यातली pH level ह्याच्यामध्ये फरक पडतो. कारण पावसाळ्यामध्ये जास्त गोड्या पाण्याचं पावसाचं पाणी गेल्यामुळं pH level काही काम खाली कमी येते. जेव्हा तेच जर का बाष्पीभवनाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ते पुन्हा ॲसिडिक लेवलला जातं, पुन्हा त्याची जी काही pH level बऱ्यापैकी त्याच्यामध्ये तफावत आहे. हा व्हेरिएशन्स आहे, हे नैसर्गिक सायकलप्रमाणे प्रक्रियेप्रमाणे हे राहणाऱ्या बाबी आहेत. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हेच नाही आहे. It is a proven fact की कुठल्याही संशोधनाचा पेपर काढून बघितला तर त्यामध्ये हेच प्रूव्हन फॅक्ट आहे, वॉटर सलाईन आहे, त्यामुळे जीवमात्रा त्याच्यामध्ये राहू शकत नाही, म्हणून त्याच्यामध्ये कुठलीही जीवमात्रा नाही असंच सायंटिस्ट म्हणत होते. परंतु आत्ता जसं आपण ह्यांनी म्हटलं की अलीकडच्या कालावधीमध्ये काही मासेचे वगैरे काय आढळून आले, आता ती जी काही नैसर्गिक जर का कुठली काय प्रक्रिया असेल तर त्याच्या संदर्भात त्याचं संशोधन योग्य ते होईल. आपण वन्य खात्याकडनं त्याबाबतचा आपण अहवाल देखील मागवलेला आहे.
सर, हे लोणार.